अ, नमस्कार, मी ऋत्विज चव्हाण. अ, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आम्ही मूकबधीर विद्यार्थ्यांचे चित्रकला स्पर्धा घेतली आहे आणि त्यामध्ये कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांची भावना उतरावे म्हणून आम्ही चित्रकला स्पर्धा घेतली. यामध्ये रोटरी क्लब आणि रोट्रॅक्ट क्लब या दोघांनीही आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचे जे स जे टीम आहे त्यांचं मी आभार मानतो. त्याचप्रमाणे शाळेमध्ये अ, विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तमरित्या चित्र प्रदर्शन केलेले आहे आणि हे अ, चित्र जे अ, पेपरवर उतरवलेले आहे हे त्यांच्या भावना आहेत आणि या भावना या खूप सुप्त गुणांना वाव देतात अशा भावना आहेत आणि त्यामुळे आम्ही ही- ही सक्सेसफुली करून दाखवलेली ही चित्रकला स्पर्धा आपल्यासाठी प्र- प्रदर्शित करत आहे.
नमस्कार, मी रोट्रॅक्टर बसवराज कुलकर्णी, रोट्रॅक्ट क्लब ऑफ सामर्थ्य सोलापूर या अ, रो म्हणजे क्लबचा मी यावर्षीचा अध्यक्ष आहे. अ, रोट्रॅक्ट क्लब ऑफ सोला सामर्थ्य सोलापूर आणि rotary club of Solapur north यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही अ, रोटरी नॉर्थ राधाकिसन फोमरा मूकबधीर शाळा सोलापूर या शाळेमध्ये चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं. मूकबधीर अ, जे मुलं आहेत त्यांच्या अ, कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्या अंतर्गत गुणांना वाव देण्यासाठी आम्ही हा चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं तेवीस तारखेला. त्यासाठी अ, त्या पूर्ण कार्यक्रमाचे जे प्रमुख अतिथी होते, अ, सोलापूरचे स- सुप्रसिद्ध चित्रकार ऋत्विज चव्हाण सर तिथं उपस्थित होते आणि त्यांच्या देखरेखीखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुलांनी खूप अ, चांगल्या पद्धतीची चित्रकला त्यांनी केलेलं आहे. देशभक्तीपर अ, खूप चांगले त्यांनी चित्र काढलेले आहेत आणि कुठं ना कुठं अ, खूप टॅलेंटेड मुलं किंवा खूप अ, प्र- म्हणजे चांगली मु- चित्र त्यांनी काढलेलं आहेत. आणि आमचा प्रयत्न हाच आहे की अशा अ, मुलांपर्यंत पोहोचणं आणि त्यांच्या कलागुणांना वाव देणं हेच या पूर्ण चित्रकले स्पर्धेचं आमचं मेन उद्देश होता आणि तो कुठं ना कुठं आम्ही आमच्या पद्धतीनं चांगलं कार्य केलेलं आहे. धन्यवाद.